आत्तू, काय करायली?
अगं बाई, मी का भाकरी टाकायले.
दादा जेवायला येणार नाहीत काय आज?
दादा नाही यायची जेवायला, इकडे जेवले. चमुली काय करायली बघ बरं.
याच्यामुळं काय करायली?
हा, आणि काय केलं तुमच्या इथं आज?
आज ना आज खिचडी बनवली.
तुमच्या इथं काय भाकरी टाकायला लागले मी.
भाकरी भया खाईल का?
खातय ना.
बर.
शाळेत गेलतीस का नाही?
आज ना मी उशीर झाला होता ना, त्यामुळे सुट्टी घेतली.
बरं बरं, जेवण केलंस का?
जेवण नाही अजून, करते ना.
हो का? शिवानी कुठे गेली?
शिवानी बाहेर आहे, फिरती.
बरं, माझं तोंड निघतंय का?
हा.
निघायले.
हम्म.
मग उद्या जाय शाळा. चमुलीला विचार बरं काय आहे तर.
काय झालं हो तुला?
काय बाबा, काय ग बघ बरं, हे गुड्डी काय आहे पाठीवर? हाय काय?
काय?
<laughs> चमचा टाकलेला दाखवती काय की ग.
हा, ती चमचा टाकतीये आणि म्हणतीये काहीतरी झालंय पाटीला.
भाकरी बघ कशा यायला.
बघू.
छान होत का?
हा, गोल यायला.
पीठच तुटायलंय ग.
पाणी टाकलं का त्या पिठामध्ये?
हा, ए राहू दे, सरक सोड, गप्प बसव. तुमच्या इथे टमाटे आणलेत का?
टमाटे नाही सर, आम्ही आता आम्ही मम्मी जाणार होते आज टमाटो आणायला, पण नाही गेली.
नाही आणले मग?
नाही आणले.
अगं मला एक पाहिजे होतं, बेसन करायचं या.
त्या ह्याच्यामध्ये होते ना टीव्हीवर.
टीव्हीवर नाही तर संपवले सगळेच.
हा, दोन खराब झालेले होते.
हम्म, तू चालतीस ना, म्हणली होतीस खराब झाले तर.
हा, दीदीला.
हम्म. बघ भाकरी चांगलं झाली का माझी?
हा, भारी येईल.
<laughs> भारी आली का?
हा,
मोठी झाली या.
मोठी झाली ना हो, हे काय पूर्ण तवा दिसत नाहीये मला ह्याच्यामध्ये.
मा भाऊ. हम्म, छान झाली अगं.
हम्म. काय करते आज तू?
काय नाही, आता भाकरी करायला लागले ना ग. मागे सरक ना, उठ ना, उठून हे कर ना.
हम्म. अगं ते भाकर पडल ना खाली.
काय करू?
काय झालं बाबा? अगं, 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 अगं. लागलं का? थांब मी बघते, थांब मी बघते.
काय झालं तिला?
बघू बाबा, काय झालं?
अरे.
ह्याच्यामध्ये पायचे हे झालं तिचा.
ह्याच्यामध्ये का?
हा, उठ इथं.
थांब, ह्याला आपण मारू. हा, धुई धुई.
हिथं हे कर, ह्याचा फुटून कर बंद. हा, कर आता हिच्यावर बंद करून टाक.